नमस्कार, कशा आहात सगळेजण तुम्ही? मस्त ना? मी पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे किचन कलामध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि मी आज चिकन करीची तुम्हाला रेसिपी दाखवते. तर चला मग आता साहित्य आणि कृतीकडे जाऊयात. इथं पाहू शकता मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनला लागा लागणारं साहित्य दो चार कांदे घेतलेले आहे मी मीडियम साईजचे, दोन टोमॅटो घेतलेले आहे, एक मूठभर कोथिंबीर घेतलेला आहे, वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि चार मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि ते पंच्याऐंशी ग्रॅम मी दही घेतलेलं आहे. तर चला मग आता चिकन मॅरिनेट करूयात. मी चिकन मॅरिनेट करण्यासाठी इथे मी हिरवा मसाला करून घेणार आहे. इथे पण मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतली घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मी याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. आपण याला हिरवं वाटण सुद्धा असं बोलू शकतो. इथं पाहूया बघा आपण आपलं हिरवं वाटण रेडी झालेलं आहे आणि मी याची पेस्ट करून घेतलेली आहे. मग पेस्ट झालेली आहे. तर पाहूया चिकन मॅरिनेट करून घेऊयात. तर मी इथे एक टेबलस्पून मीठ घालून घेते, अर्धा टेबलस्पून हळद घालून घेते. हे आहे वाटलेलं, आपल्याला अर्धच वाटण घालायचं आहे. हिरवे हिरवे वाटण आपण केलेलं होतं ना, ते अर्धच आपण घालणार आहे. पाहू शकता मी दीड चमचे हिरव हिरवं वाटण घालून घेतलेलं आहे आणि याला आता आपण मिक्स करून घेऊयात. इथं पहा आता मी छान असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे मी पंच्याऐंशी ग्रॅम दही घेतलेलं आहे आणि ते मी फेटाळून घेतलेलं आहे. आपल्याला फेटाळलेलंच दही लागणार आहे, हे पण मी घालून घेते. पहा इथं आता आपण चिकन छानपैकी मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवूया आणि चिकन करीची तयारी करूया. शकता आता मी मोठं पा इथं मीडियम साईजचं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी सहा ते सात टेबलस्पून तेल घालून घेणार आहे. आता पहा तेल चांगलं तापले. आता आता याच्यामध्ये आपल्याला दोन टीस्पून जिरे घालूयात. जिरे तडतडले, तीन ते चार लवंगा घालणार आहे.
ते पण तीन ते चार, ए एक इंच दालचिनी आणि तीन हिरवी वेलची घालणार आहे. मी तीन चार कांदे घेतले होते आणि त्याची पेस्ट अशी बारीक करून घेतलेली आहे, ते पण मी आता इथे घालते. आता कांद्याची पेस्ट असं मस्त फ्राय मस्त फ्राय करून घेऊयात. आणि याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी पण करून घेतलेली आहे, ती पण घालून घेऊया. तर इथं पण मी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, ती घालते, ती पण चांगली फ्राय करून घेऊयात. पाहू शकता टोमॅटोची प्युरी पण अशी छान मस्तपैकी फ्राय झालेली आहे. आता इथं आपण हिरवं वाटून ठेवलं होतं थोडंसं, तर ते पण मी घालून घेते. ते पण चांगलं मिक्स करून फ्राय करून घेऊयात. इथं पाहता कांदा टोमॅटोची प्युरी मस्त फ्राय झालेली आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. अर्धा टीस्पून हळद घालूया, दोन टेबलस्पून लाल तिखट, दोन टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून जिरा पावडर. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता पाहूया बघा आपले मसाले सगळे मिक्स मिक्स करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी आता अर्धी वाटी गरम पाणी घालून घेणार आहे, त्याने आपला मसाला जळणार नाही. आता इथं पहा मी अर्धी वाटी पाणी गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे चांगलं आता तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊयात. पाहूयात पाच मिनिटं झालेले आहेत. पहा मसाले पण चांगले फ्राय झालेले आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पण मी त्याच्यामध्ये घालून घेते. आता इथे बघा भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता इथे मी झाकण लावून घेते आणि दोन मिनिटे बारीक गॅसवर पुन्हा शिजवून घेऊया. आता पाहू शकता दोन मिनिटं पण झालेले आहेत. हे पहा, मस्त असं चिकन करी रेडी झालेली आहे आपली. आता ह्या स्टेजला आपल्याला मी ते पहा, आता मी एका पळीमध्ये एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, त्याला गरम करून घेते. आपल्याला तड तडका लावायचा आहे. आता पहा तूप पण चांगलं गरम झाले आणि याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून गरम मसाला ॲड करणार आहे. कर चिकन करीमध्ये घालून घेऊया. पहा आपली चिकन करी रेडी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता माझी इथे चिकन करी रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये मध्ये करून सांगा. आणि मी आता याला बाजरीच्या भाकरीसोबत मस्त खाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया. बाय.